नियति भेद नहीं करती, जो लेती है वो देती है, जो बोएगा वो काटेगा, ये जग कर्मों की खेती है। यदि कर्म तेरे पावन है सभी, डूबेगी नहीं तेरी नाव कभी। तेरी बाह पकड़ने को वो भेस बदल के आएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जा। नियति भेद नहीं करती, जो लेती है वो देती है, जो बोएगा वो काटेगा, ये जग कर्मों की खेती है।
आता बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातून. उमरगा शहरातील कुमार शर्ट्स या शोरूमच्या सौ विद्याराणी सुरेश चिंचोळे यांनी तालुक्यातील तुळजाभवानी अनाथ मतिमंद बालगृहातील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना नवे कपडे भेट स्वरूपात देत आपल्या पूर्ण कुटुंबियांसह या अनाथ बालकांसमवेत अनाथांना कौटुंबिक प्रेम देताना दिसून आल्या. चिंचोळे कुटुंबियांतर्फे हा स्तुत्य उपक्रम दिनांक नऊ डिसेंबरला राबविण्यात आला असून उमरगा तालुक्यातील तुळजाभवानी अनाथ मतिमंद बालगृहातील सर्व बालकांसाठी चिंचोळे बंधूंनी आपल्या कुमार शर्ट्सच्या शोरूममधून नवे कोरे कपडे भेट स्वरूपात वाटप केलेत. यावेळी पूर्ण चिंचोळे परिवार उपस्थित राहून या अनाथ बालकांना मायेची ऊब देताना दिसून आले. दिवाळीच्या सणाला नवे कोरे कपडे मिळाल्यानं बाळगोपाळ हरखून गेल्याचं चित्र दिसून आलं.
तो बहुत अच्छा लगा बच्चों को देख के कि ऐसा लगा कि हम लोग ऐसा एक साल में एक बार इधर आके कुछ तो भेंट देना और उन बच्चों को देख के ना थोड़ा तो अ, ये नहीं आ रहा है, बोले तो समझ में नहीं आ रहा है, ऐसे भी बच्चे हैं तो उनको लाइफ में कुछ तो उनको देना ऐसा लग रहा था हमको. बोले तो इधर आने के बाद ऐसा बोल नहीं सकते, लेकिन उनको देख के पानी में आ गया, आंसू भी ऐसा आया. लेकिन एक बार तो सर डोनेट करना बहुत अच्छा लग रहा है हमको. आज इतना खुश है ना हम लोग, तो बोल नहीं सकते उन बच्चों को देख के.
कुछ ऐसी लगन इस लम्हे में है, ये लम्हा कहाँ था मेरा, अब है सामने इसे छू लो जरा मर.
दीपावली हा सण देशात सर्वत्र मोठ्या आनंदात साजरा होत असताना अनाथ बेघर मात्र या आनंदांपासून वंचित राहतात.
शहरातील महादेव रोड स्थित कुमार शर्ट्स या शोरूमच्या सौ विद्याराणी सुरेश चिंचोळे यांनी आपल्या पूर्ण कुटुंबियांना आणि शोरूममधल्या सर्व स्टाफला सोबत घेऊन तालुक्यातील या अनाथ बालगृहात पोहोचल्या. येथील जवळपास सत्तर ते ऐंशी अनाथ मतिमंद बालकांना आणि त्यांचा सांभाळ करणाऱ्या सर्व शिक्षकांना त्यांच्या आवडीचे कपडे भेट स्वरूपात दिले. यावेळी नवे रंगबेरंगी कपडे पाहून या अनाथ बालकांच्या निरागस चेहऱ्यावर हास्य फुललं आणि हे त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून चिंचोळे परिवाराचे डोळे पाणावलेले दिसून आले. अत्यंत भावूक असा हा क्षण अनुभवास आला.
अनुभव म्हणजे त्यांना बघितले की एकदम इमोशनल झाले मी, म्हणजे असं डोळ्यातून पाणी येत होते माझ्या. एक समाज जा जागृता म्हणतात ना, तसं सगळ्यांना सांगावं लागेल, तुम्ही तुमचं काहीतरी स्पेशल डेज इथं साजरा करा म्हणून ह्या मुलांसोबत तेवढंच.
यावेळी सुमंगल राजशेखर चिंचोळे यांच्यासह सुरेश चिंचोळे, उमेश चिंचोळे, रमेश चिंचोळे, आशा रमेश चिंचोळे, राजश्री उमेश चिंचोळे, व्यावसायिक अजित जट्टे आणि कुमार शर्ट्स शोरूममधील सर्व स्टाफ यावेळी उपस्थित होता.
नाही, इथं येऊन मला खूपच छान वाटलं. मी एवढ्या दिवसात पहिल्यांदाच इथं आली आहे. इथं येऊन इथल्या मुलांना वगैरे बघून खूप आनंद झाला. आम्ही आमच्या घरी मुलांना खूप काही भरपूर देतो, पण एवढे खुश आमचे लेकरं कधीच होत नाही आहे. पण एक ड्रेसमुळे सगळे एवढे चमक उठले त्यांचे चेहरे, ते पाहून आम्हाला खूप आनंद वाटला. ते आमच्यासाठी मोठं नाही आहे, पण त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. एक ड्रेस त्यांना खूप मोठी गोष्ट आहे त्यांना. मी असं सगळ्यांना विनंती करते की सगळेजण या, इथं भेट द्या, बघा हे मुलं कसं राहतेत, कसं वाढलाले, त्यांना का कमी आहे, ह्यांच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायची गरजेची आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.